नमस्कार मंडळी. झाले का तुमचे जेवण?
कनेक्टच नाही झालं अजून.
कनेक्ट झालेलं आहे, चालू आहे. बघू आता वाट. आज रक्षाबंधन आहे, सगळे बिझी असतील. हाय सुधाकर, झालं का तुमचं जेवण वगैरे? तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी माझ्या आईकडे आले, तर सगळे काम वगैरे आवरले, आता फ्री झाले तर म्हणून बाहेर येऊन बसले. तर म्हटलं लाईव्ह व्हिडिओ करायला पाहिजे यूट्यूब फॅमिलीसाठी, तर म्हटलं करून घेते. पण मला जास्त सवय नाही अशी बोलायची, तर प्रयत्न करते मी थोडा थोडा. तुम्ही मला सपोर्ट राहू द्या असं. रोडवर बसले म्हणजे बघा मला दाखवते, परत बोलता गाड्यांचा आवाज वगैरे येतोय. आहे वैशाली. हो, मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मजेत आहे मी खूप. जेवण वगैरे झालंय का तुमचं? कसं आहे ना, मला माहेरी आले तरी कामं असतात, थोडं फ्री होते मग व्हिडिओ करते मी. ओके, छान, मला छान वाटलं तुम्ही मेसेज केला तर, आणि खूप सपोर्ट करतायत, त्याचा खरंच मनापासून तुम्हाला आभार. मला फ्री झाले तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ वगैरे करते मी, कारण की मला असं मी आवड म्हणून करते ना, त्यामुळे थोडी थोडी प्रॅक्टिस करेल आता बोलायची मी. सवय नाही आहे मला जास्त, म्हणजे बोलायची सवय आहे पण असे मोबाईलवर कधी बोलले नाही ना. हो, thank you. तुम्हाला पण रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
कशी आहे मॅम? मस्त. तुम्ही कसे आहात? तुमचा सर्व रील्स बघतो. अच्छा, thank you माझे रील्स बघतात त्याबद्दल, कारण की मला पण वाटलं नव्हतं, पण मी ट्राय करते चांगलं करायचं. कधी असं मोबाईल समोर जास्त मी बोलले नाहीये, थोडंसं जरा कन्फ्यूज झाले तर सांभाळून घ्या. ओके. मराठी बट ऐकलंय तुम्ही. कारण मला जर दुसरी हिंदी वगैरे मी जास्त नाही बोलत आहे, मराठी जास्त मला येते आणि इंग्लिश वगैरे पण जास्त काही जमत नाही. पण ठीक आहे, तुम्ही मला कळलं तुम्हाला मराठीत तर छान वाटलं मला मेसेज केल्याबद्दल. Like done. कसं आहे सगळ्या यूट्यूब फॅमिली, तुम्ही जेवण वगैरे केलंय का? आणि माझ्या व्हिडिओला अजून सपोर्ट करा, मला अजून खूप छान वाटेल, कारण की तुमच्या सपोर्टमुळे मी पुढे चालली आहे. अजून पुढे जायची इच्छा आहे मला, तर नक्कीच तुम्ही मला सपोर्ट करा. सुधाकर, तुमचे हा तुम्हाला आवडले माझे रील्स, त्याच्याबद्दल धन्यवाद. I am good. Okay. तर आता मला ना खरंच तुम्ही सांभाळून घ्या, कारण की मला जास्त बोलायची सवय नाहीये. तर थोडं तुम्ही पण सांभाळून घ्या, कारण की आपण असं बोलणं आणि मोबाईलवर बोलणं थोडा फरक पडतो. आणि मी माझ्या मिस्टरांबरोबर बाहेर आले, जेवण वगैरे म्हणजे आईकडे आले, पूर्ण कामं वगैरे मीच केलेत आणि मग फ्री झाले. रक्षाबंधन केला भावांसोबत, त्याचाही व्हिडिओ केलाय मी, पण जर माझी फॅमिली व्हिडिओमध्ये येत नाही म्हणून थोडा थोडा त्यांना न सांगताच केलाय आणि त्याच्यामध्ये मी जास्त काही बोलले नाही, थोडा आम्ही लपून केलाय तो व्हिडिओ. तर जास्त नाही बनवला आणि जास्त मोठा पण नाही केला आम्ही रक्षाबंधन, नॉर्मलमध्येच आमचा केलाय. तर तुम्हाला तो पण मी व्हिडिओ आज नाही तर उद्या अपलोड करेलच, कारण की जसं जसा वेळ भेटतो तसा तसा अपलोड करते मी. त्यामध्ये शॉर्ट्स व्हिडिओ पटकन होतात मग ते करते. चला तर काय बोलू आता, सगळे हळूहळू जॉईंट होत आले की मग परत बोलू आपण कधी वेळ भेटला तर. तुम्ही कधी फ्री असाल तेव्हा आपण दुपारच्या वेळेस असंच एखाद्या वेळेस लाईव्ह करेल मी.
ताई, प्रयत्न करेल मी करायचा, पण मी ट्राय कधी केलं नाहीये ना ते. सुरू करा. खूप छान बोलता तुम्ही. त्यांचे व्हिडिओ शूट करा. असं म्हणजे मी बाहेर कधी गेले नाहीये ना व्हिडिओ शूट वगैरे करायला कोणाशी एवढं, म्हणजे फॅमिलीशीच बोलते जास्त, म्हणजे नातेवाईकाशी. तर बाहेरच्यांचं मी कसं काय एवढं करू शकत नाही, पण ट्राय करेल मी नक्कीच. तर माहेर कुठे आहे? माझं माहेर ना पनवेल आहे. नाही, ओरिजिनल चेंबूर आहे. पण माझे आई वडील ना इकडे पनवेलला राहायला आलेत भावाच्या कामासाठी. ते तर सध्या भाड्याने राहतात. पण ओरिजिनल माझं माहेर चेंबूर आहे. ते साठी ना हे माहेर साठी ना कन्फ्युज. छान दुकानपेक्षा. हो, दुकानापेक्षा छान आहे ते तरी छानच आहे. पण एक बघेल, तुम्ही बोलला तर मी नक्की ट्राय करेल. आहे ना. नाशिकच्या आहात का तुम्ही? हो. नाशिक तर माझ्या आईचं कोण, हा, आईची मावशी राहते नाशिकला. तर मी कधी गेले नाही, पण माझ्या आईची मावशी तिकडे राहते. ते लोक जातात, मी नाही जात कुठे जास्त. मी पनवेल ते घर, माहेर, सासर हे दोनच करते, बाकी नाही. आणि माझ्या गावाकडे जास्त फिरणं वगैरे नाही होत मला, मुलांच्या शाळेमुळे तर शक्यता नाहीच होत. अ, भेट द्या इकडे. हो, त्यांच्यापेक्षा ते बोलू शकाल त्यांना. नक्की ट्राय करेल. तुम्ही एवढा सपोर्ट करता, सांगता, त्याच्याबद्दल धन्यवाद हा. बाकी तुमचं जेवण वगैरे झालंय का? नाही, माझी आई नाशिकची नाहीये, माझी आई औरंगाबादची आहे. आणि औरंगाबाद म्हणजे जालना जिल्हा आहे ना, त्याच्यामध्ये पण अंबड तालुका आहे, तिथले. म्हणजे आईचे सासर माहेर तिथेच आहे. आणि कडकत असते. हो. नाही, सुरुवात मी केली होती, पण लाईव्ह कधी बोलले नाही ना, अशीच मग थोडे ऐकते आणि मग मला कन्फ्युज होतं मी काय बोलू. तुम्ही पण मला मराठीत टाईप केलं त्याच्याबद्दल खरंच आभार.
तुमच्यासाठी एखादा व्हिडिओ मी नक्कीच ट्राय करेल, बघेल ट्राय करायचं. हॉटेल एकदा भेट देऊन त्यांच्याशी बोलेल आणि प्रयत्न नक्कीच करेल. पण मी माझ्याच रेसिपीमध्ये थोडीशी अडखळते जरा बोलायला, सांगायला, तर इतरांची जरा भीती वाटते मग मला सांगायला. परफेक्ट जमलं पाहिजे आपल्याला ते बोलायचं. मेसेज करा. तिकडे कधी आले ना, नक्की मी तुम्हाला मेसेज करेल. नाशिकला आले की नक्कीच तुम्हाला मेसेज करेल मी की मी आले म्हणून. पण शक्यतो जात नाही मी त्या साईडला, कारण की आईची मावशी राहते ना. माझा जास्त काही संबंध येत नाही आणि माझी आई पण जास्त जात नाही. जास्त नातेवाईक माझे औरंगाबादमध्येच आहेत. लाईन छान बोलत आहे, ग्राहक पटकन लेडीज आरामात बोलतात. नाही, मी हे बोलू शकते, कारण की मी आधी ज्या शॉपमध्ये काम करायचे ना, तर तिथे मी कस्टमरशी बोलायची. कारण की मी ब्युटी प्रोडक्टमध्ये काम करायचे ठाण्यामध्ये. तर मी खूपदा कस्टमरशी जवळजवळ 8 महिन्यापर्यंत माझं बोलणं अशी कस्टमरशी व्हायचं, त्यांना पटवून वगैरे द्यायचं, हे सर्व मी केलेलं आहे. पण आता हल्ली मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं, माझे सासरे आजारी असताना मी ते सगळं बंद केलं होतं. ब्लॉग्स वगैरे व्हिडिओ सगळं, जॉब बीब सगळा सोडला मी त्यांच्यासाठी. तर मी ट्राय करेल नक्की. Thank you, मी छान बोलते ते. हो, कारण की मी घरी पण टेलर आहे, तर मग मला कस्टमरशी बोलणं भरपूर होतं. कारण की मी घरात माझ्या आईकडे पण जास्त बोलते, सासर घरी पण जास्त बोलते. माझे मिस्टर थोडे कमी बोलताय, त्याच्यामुळे मला म्हणजे बोलायची ट्रेनिंग जास्त भेटली आहे. सागर खाली आहे. ताई नमस्कार. नमस्कार सागर. आता तुम्ही मला माहिती नाही वयाने मोठे आहेत की छोटे आहेत, तर दादा बोलते सध्या तरी, सागर दादा. Thank you तुम्ही मला सबस्क्राईब केल्याबद्दल. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत हेच माझ्यासाठी खूप छान आणि महत्त्वाचं आहे. माझं नशीब आहे की मी केलंय आणि आतापर्यंत 1000 सबस्क्रायबर पर्यंत पोहोचली आहे.
किती आहे? काय माझे मिस्टर काय ड्रायव्हिंग करतायत. आमची स्वतःची घरची गाडीच आहे. त्याच्यावर ते स्वतःच्या म्हणजे आमच्या त्याच्यावर करतात, दुसरीकडे जॉब नाही करत ते, स्वतःच्याच गाडीवर काम करतात. हा, हो चालेल. हो, नक्की मी रिटर्न सबस्क्राईब करेल तुम्हाला. हा, छान. मग काय बोलतायत युट्यूब फॅमिली? कसे वाटते तुमचे माझे माझे व्हिडिओ तुम्ही मला हे कमेंटमध्ये नक्की सांगत जा. कारण की तुमच्या भरोश्यावरच मी पुढे जाईल आणि तुम्ही मला हिंमत देताल तर मी अजून व्हिडिओ छान करायचा प्रयत्न करेल. फॅमिली मेंबर शिका. बोलताना आपण केलेले चुका सुधारता येतात. फॅमिली मेंबर आपण बोलताना आपण केलेल्या चुका सुधारता येतात. हो हो, नक्कीच प्रयत्न करेल मी. चुका सुधारायचा पण प्रयत्न करेल. फॅमिली मेंबर सोबत तर बोलतेच मी. ऑनलाईन जास्त कसं बोलायचं ना, भीती वाटते मला जास्त. मी कुणाशी बोलत नाही. म्हणजे जेवढं समोर बोलता येईल ना तेवढं बोलते मी, पण ऑनलाईन कुणाशी जास्त बोलत नाही. Hi Swapnil, thank you.
नाही ते
All the best, thank you. छान आहे. Thank you सगळ्यांना. तुम्ही माझ्यासाठी एवढा 15 मिनिटं जरी वेळ दिलाय त्याच्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. तुमचे जेवण झाले का पण? पण अजून <laughs> वॉच टाइम व्हायला बाकी आहे ना. 1000 सबस्क्रायबर तर होत आले. त्याच्यावर नंतर एक व्हिडिओ बनवेल मी. छान सुंदर आहे vaishali, thank you. तुम्ही मला कुठून कुठून बघतात हे पण मला कमेंटमध्ये सांगा.
माझा आवाज छान आहे, पण काही काही बऱ्याच लोकांना स्पीकर वाटतो माझा आवाज, की खूप ओरडतेस म्हणून. तर तुम्ही मला सांगितलं त्याच्याबद्दल thank you, माझा आवाज छान आहे म्हणून. तर मिस्टरांना माझा आवाज स्पीकर वाटतो. <laughs> आहे ते बाजूला, त्यांना माहिती आहे जे आहे ते तोंडावर बोलते. रस्त्यावर बसले, लोक मला आजूबाजूकडे बघतायत.
दीपाने हाय केलं.
हा, हाय दीपा.
आज
नक्की खूपच छान आहे. आता गणपतीसाठी मार्केट तिकडे जा, खूप छोटे छोटे कंटेंट मिळेल. हो, नक्कीच गणपतीच्या ह्याच्यात ट्राय करेन, कारण की मुलांना 4-5 दिवस सुट्ट्या राहतील, मी नक्की ट्राय करेल.
टॉपिक नको चेंज करू. तुम्ही काय विचारलं?
माझ्या बाजूला पण भरपूर जण येऊन बसले.
तसं केलं होतं. कोणतं होतं?
खूप सुंदर आहे वैशाली, thank you.
काय झालं राजेश मला बोलत होती की काय
मुले काय करतो? मुले काय करतो?
अर्धे
मुलगा माझा तो छोटा आहे, सातवीला आहे आणि नाही, मुलगा माझा दुसरीला आहे, सॉरी, मुलगी सातवीला आहे.
जैन आहेत, प्रवेशवाले जैन आहेत ना, त्याच्याकरता की उद्या सोमवारी गेलं तेव्हा जाऊन भेटावं. फक्त मंगळवारी त्यांच्या दिवशी ते एकादशी होती.
मुलगा कुठे? मुलगा
ते हे केळ खायला.
अशा आयडियासाठी मला फॉलो करा. हो, नक्कीच, अशा आयडियासाठी मी तुम्हाला नक्कीच फॉलो करेल.
परत फ्रेंचमध्ये ते आलू भाजी.
तर आता मी थोडी कन्फ्यूज आहे, कारण की सगळं माझ्या आजूबाजूला आहे, म्हणून मी जास्त काय बोलायला मला पण हे होतंय. आपण नक्की पुढच्या व्हिडिओत भेटू. धन्यवाद सगळ्यांना. नमस्कार. उद्या दुपारी करेल मी ब्लॉग, तर ब्लॉग लाईव्ह यायचा पण प्रयत्न करेल मी, कारण की उद्या तर मी माझ्या घरी जाणार आहे, तर नक्की ट्राय करेल. धन्यवाद मंडळी, चला बाय, good night.
खाऊ खाऊ.
बोलले नाही.